सकाळ जर न हुडकतो तात्या, कुठे गेलता तुम्ही?
आम्ही दिवस उगवल्यापासून माळावर थांबतो, मेंढरापाशी चिखल झालाय गुडघ्यावडा. सलापाचं घर आहे पर पत्र्यावर झोपतोय, घरात झोपत नाही.
हा.
घरात झोपल ती मरल, म्हणून आई घालायची अशी राणा आणि जायने मेंढरा मागं.
हा. आम्ही तुम्हाला गावात हुडकायला गेलो.
का करायचं आहे गावात कोणतरी म्हणते का मी राहिलोय? रानात राहतो, शेतात भाकर खातो, मकाचे चाळीस भर कणस, लिटरभर दूध अंगाला घासतोय, पुन्हा हिरव्या मिरच्या चटणी पाव किलो लागते. हो कर का उद्या देतो काय?
पहिले शाळा बिळेत कसं होतं तात्या काय?
हे लगा मला लय ठोकायची रे. चौघ चौघ पाच पाच जण धरून न्यायची, बदलाल गुरु काट्यानं मारायचं मग त्याला. तर शाळा शिकलो असतो तर आज दिल्लीच्या केंद्रावर गेलो असतो. तर काय करतो, म्हणून आपल्या बारा मेंढरांनी जरा बरं केले म्हणून मेंढरा फिरतोय माळाने.
तुम्ही क- किती वय किती असल्यापासून तुमचं मेंढ राखताय?
वय असेल की ते बावीस.
तेव्हापासून तुम्ही मेंढ राखताय?
हा, सात रेड घरी, तीन म्हशी, सारा अंगाला दूध घासतोय पट्या.
पहिले पाऊस पाणी कसं असायचं?
हे लगा लय तीन तीन महिने पाऊस. काय गाजर, काय पातळ, काय आंबाड्याची भाजी.
आणि ते सोका पाटला काय?
हे त्याचा आता काय गाव ठोकतील की मला, त्याचं काय करायचं? मोठा बडा राखीस लागा घरनं
हा.
घाबरला, घाबरला, मला घाबरला.
बडा राखीस.
पहिले रस्त्याची काय नव्हतं मग हा?
हे गुडघ्यावडं गोष्ट जायचं, बास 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 बास.
गाडी बिडी काय साधन?
हे प- सायकली शेवटी वाहन नव्हतं.
तुम्हाला मंगळवेढला जायचं म्हणले हो.
चालत.
चालतच का?
हा, चालत.
कुठं पण जायचं?
सायकल कुठली?
राहणीमान खाणं पिणं कसं?
हे गाजराच्या भाकरी, मकजान
हा. गहू बिहू काय नव्हतं?
दे. हे बघाय नाही, शनिवारी चपाती सोडतानाच गाव.
ज्वारी बिरी काय?
हे बघाय नाही, होंडीच्या भाकरी आणि आंबाड्याची भाजी, गरगटा किती बी खा.
पहिल्या काळात किती पर्यंत शिकले असं नोकरी लागत होती?
दहावी पास झाल्यावर बाबा नावे तावशीच्या बाबा नावे जर शाळा शिकला दहावीत नोकरी. इंग्रजी शाळा त्याची, कच्ची शाळा नव्हती.
त्या टायमिंग इंग्रजी इंग्रजी.
हा, बाबा नावे मिळाला असेल तर सात लाख नोकरी येत तोंडपाठ त्याच्या पोतीपुरात.
तुमची किती पर्यंत झाली?
हे शाळेतच गेलो ना, शाळेच्या कडेने दगड घालत फिरलोय मास्तरला. शाळेत मी गेलो असतो म्हणजे असा आहे काय काय घालतोय मेंढरा भागर, नोकरीवर गेलो असतो की.
सुका पाटला मैत्री तुमची कुठे झाली?
हे लगा मला खांद्यावर घेऊन फिरत होता गडी मला वाघ.
कुठं मैत्री झाली पण?
गावात.
तुम्ही लोंपाट खेळायला जाता?
शे लोंपाट बघाय खेळू नाही, मला लय काम होतं रे. गावाला साऱ्या पाणी घालायचं त्याच्यामुळं नाही लय काम मला, त्याच्यामुळे मी लोंपाट बघायला कुस्त्या लोंपाट कुठं सोडलं नाही. चालत म्या अरे धन्या कुठे गेला घालशील तिकडे धन्या बघत. हा चालत जाऊन सोलापूरला माझ्या पुळच्या अप्सरची कुस्ती बघितली चालत जाऊन बारा आणि आठ आणि तिकीट होतं.
बेली गाणं म्हणणं तुमचा व्यवसाय होता, तुम्हाला आवडत होती का म्हणायला?
माझा कुठला व्यवसाय दादू दरविषाचं ते गाणं ना, मी कशाला आयच्या किड्याला म्हणतोय काय गाणं.
तुम्हाला आवड होती?
मग हे गाणं आहे म्हणजे तर हजर आहे पत्या. कुठे बी गाणं असो, कुस्त्या कुठं असू दे, लोंपाट कुठं असू दे, टकर कुठं असू, सोडली नाही म्या.
चालतच
वा चालत तिथनं जर उठलो कोंबडी वरडायला बाजीरावच्या हिरीवर दिवस उगवत होता.
वाकरीला.
हा त्यातनं शेळव्याला जायचो.
रेड्या टकरीत तुमचं लय नाव होतं.
आपल्या रेड्याला एक नंबर आपल्या जोड केली बघ तुकाराम शिंद्यानं मंगुडीच्या, नाहीतर मग बाकी नाही. आणि गादेगावच्या नामकोळ्यानं पुन्हा ही बघून पुन्हा ही शिकले ती टकरी लावायची.
कुठं कुठे केलंय काय?
हे मंगुड्याला जर त्या सटीला रेडा घेऊन जायचं तुकाराम शिंदे हाल्यावर.
टकरीला.
हा मले शेळक्या काका शेळक्या भाऊभाऊ होती. शनिवार पेठातनं हाल्या घेऊन चालल्यावर पंचवीस प- आयार पटक्याच आमच्या बाला.
तेव्हा तुमचं वय किती होतं का?
मी तेव्हा तिसरीला तिसरीला शाळाचं नाव आहे माझं, पण तिसरी सुद्धा गेलो नाही मी, कडनी फिरायचो त्या टायमाला.
<laughs>
आणि आठ आण्याला किलो तेल लागला, अडीच रुपयाला मन करदी पेन, दोन मन तिली दगडू तिली मला तसाच द्यायचा. खाऊ दे गबरूला म्हणायचा गबरो.
फुकटच.
हा पण हाल्यात पावरलंय येसन असा धसा धरू देत नव्हता, ती बेट हाल्या कलटी. तर ते बी तुकाराम शिंदे म्हणला रामा माझ्या हाली जरा पावर बघ, मग माझं नाव घे. तर त्यानं काय केलं, गो गो ए जर मी ध्यान गो घोंगड्या थडग्यावर हातरलं, रेडा लांब न सोडला, रेडा पळत येऊन त्या थडगच पाडलं.
हा.
लोका रेड्यात करंट आहे म्हणलं. मग त्यानं तीन बाटल्या कंट्री दारू पाजली होती, आमच्याला दारू नाही.
रेड्याला.
आम्ही सोडला हाल्या, सोडला हाल्या का त्याला कळलंच नाही हाल्यावर पडायचं.
हं.
आमच्या हाल्यानं मागणं जाऊन दोन्ही शेंगामध्ये पाय घावला, तासभर त्याचा पाय निघाला.
हं.
मग ते शिंद्या म्हणला रामा पाय मोडल माझ्या हाल्याचा, पाय मोडू देत नाही मग तो बेहोच नको, ए घे रे पाय काढून म्हणला. पाय घेतला काढून, पुन्हा मागणं कचाटा दिला, धोपरावर दोन इथे बाळे, पुन्हा चिटकला हाल्या. हाल्या चिटकून दीड तास दोन तास टक्कर झाली, त्याचा रेडा भुईलाच कोचू द्यायला. मग आमचा आमचा बोलवून घेतल्यावर आमच्याकडे आला, दमला आमचा हाल्या.
हं.
मग आता टक्कर लाव म्हणजे ढेकळ्या वाडीवर एखाद दिवशी ढेकळ्या वाडीवर टक्कर लावल्या आमच्या हाल्यानं लांड्या महादेवापर्यंत आणला, असं आमच्या हाल्यात करणं.
हं.
आणि नामो गादेगावचा नामकोळी एक नंबर वाघ. बाजीरावच्या हिरोईन टक्कर लावली, तीन तास टक्कर होती, पुन्हा सोडवली आम्ही, नाहीतर कोर्ट नादा लागला आमच्या.
हं, हं.
पुन्हा ही शिकली टकरी लावायला.
तुम्हाला मग घरी करमतच नसेल.
हे आता रोग डरकाई झाली ती नाही तर.
तसं नव्ह, मेंढर तुम्हाला असं शेतात घेऊन हिंडवायला आल्याशिवाय घरी करमतच नसेल तुम्हाला.
हा हे उद्योगच आहे आपला मेंढ राखायचा.
ती तुम्हाला ती सवय लागली.
रोज काठी घेऊन दुटी बजावायची लागते. आपलं बारा मेंढरांनी चांगलं केलंय. धनगर आहे दारात मेंढी नाही एका एका, पण आपल्या जवळ नाही. कोळीगडी असून मेंढी पाळली मला धनगरानं काठी दिली उसनी. वलचणीला खाऊ नको म्हणलं, जाताना कोणाला तरी उसने अजून दे तुझी मी दिली. मेंढीचा सांभाळ करायला साधी गोष्ट नाही, कोणाचं बी काम नाही. पडत्या पावसाला असोबा राहायला लागत. घालतो जे आहे कसलाही पाऊस धुमी काळी होती.
एखादं कडवं म्हणून दावाय.
लगा आता
काळ आताचा चांगला होता का पहिला चांगला?
हे लगा लागला. पहिल्या काळात मया लय का, मया लय. आता ज्याला मया नाही. समजा कडूस पावडरीचा अन्न खाण्यानं मया बिघडली. आणि हे कुठं राहिले, कसाच अन्न नाही. पहिल्या अन्नाला चव मया माणसाला दिली. आता डीपी वाढली, शुगर वाढली, मया कुठे दिला पावडरीच्या अन्नानं. हल हल रेडा बोस करणे, बनात राग मांजर करणे, बनात राग मांजर करणे, तपकिरी ग शेटफळ करणे, तणाच लेणं तणाळ करणे, टोटरन बोलग मारापूर करणे, वाकडी घागर तावस करणे, घरात बस ग घरलेंग करणे, चिरबंदी वाडा शिदवाड करणे, खपले मळग मळवाड करणे, दुपारपर्यंत वाडी, दुपारना झिंजा सोडी, कांगऱ्या खेळग तडकाव करणे, डोईवर घागर नेपतगाव करणे, तंबाखू सोलग वजवाड करणे, मोळ्यानं चालग सरकुल करणे, खराट पाणी आ मोळ्यानं चालग सरकुल करणे, खराट पाणी पायलीचा हुरडा मंगोड करणे, खराट पाणी राटवाड करणे, पाण्याला सुजरी मंडवाड करणे, दांडग स्वर्ग बोराळ करणे, खपल्या कापग गणसवाड करणे, पिवळा पोशाख आकोल करणे, तांबडा शाला शेलवाड करणे, रताळे ग आंधळगाव करणे, संघ जाग संगवाड करणे, मिरच्या ग कमलापूर करणे, पितृमसुब लागलेलं गाव खर्डी सीताराम महाराज काढतय. तसंच गौरी ग काशीगाव करणे, दुधाची चरवी टाकळ करणे, छपा घाल ग वाकर करणे, पट्याचं पोतं गादीगाव करणे. लगा लगा मेंढर चालले ते आता भास करतो रे, मेंढर चालले आईचा बसडा भास करतो. छप्पा घाल ग वाकर करणे, पट्याचं पोतं गादीगाव करणे. इटोबाच्या बोडक्या लय लाडक्या का, इटोबाच्या बोडक्या लय लाडक्या.
हा.
पंढरी हाय पसाऱ्याची, उच्च माडी रे कासाराची. पंढरी कुठे जरी बा बाशात गेला, भागानगरीत जरी गेला, शेवटाला पट्ट्या तुला पंढरपूरला आली शोध पुंडलिकापाशी यायच लागतंय. खालता हायच म्हशी खाण्याचं देऊळ. <laughs> बस मी गेलो.